नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
पराडा येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीवर स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण. जालना अंबड तालुक्यातील पराडा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी पावणे आठ वाजता उपसरपंच सय्यद मुजाहिद सय्यद मजीद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीत, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा व व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. यावेळी सरपंच सय्यद आवेद सय्यद शरीफ, ग्रामसेवक ताला, सदस्य भास्कर रणदिवे, पांडुरंग नाटकर, पत्रकार गणेश पाटोळे, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती जगाते मॅडम, अंगणवाडी सेविका नंदाबाई पाऊल बुंदे, आरोग्य सेविका ज्योती पाटोळे, अनिरुद्ध उबाळे, राजूदेवा कुलकर्णी, माधव जराड, रशीद शेख, शिक्षक Sarode, Kharat sir, Nagare sir, Shinde madam, Randive madam, शिपाई एकनाथ चव्हाण, राधाकिशन गायकवाड, आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना गणेश पाटोळे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
आपल्याला तंबाखू मुक्तीची प्रतिज्ञा घ्यायची. सर्वांनी प्रतिज्ञेसाठी तयार राहायचे. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझी माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.